मुंढे ता.कराड येथे ॲडव्होकेट हनुमंतराव जमाले यांच्या घराशेजारी शेतात कोंबडीच्या रक्षणासाठी लावलेल्या जाळीत एक खवले मांजर अडकल्याची माहिती मिळताच मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून RRT सदस्य अजय महाडिक यांच्यासह घटनास्थळी जाऊन खवले मांजराला दक्षता घेत सुरक्षितरित्या सोडवण्यात आले. हे खवले मांजर अंदाजे 2 वर्षाचे असून त्याचे वजन 9.13 किलो होते. या खवले मांजराची योग्य तपासणी करून त्याला सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले. समाजातील अंधश्रद्धेमुळे खवल्या मांजरांची शिकार केली जाते. खवल्या मांजरांच्या खवले व मांस यामुळे अनेक रोग बरे होतात अशा अंधश्रद्धा पसरवल्या गेल्यामुळे याची जास्त शिकार होते. खरं तर याला काहीच वैज्ञानिक पुरावा नाही. खवल्या मांजरांची कातडी, खवले व मांस यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठा बेकायदेशीर व्यापार चालतो. सर्वात जास्त तस्करी होणारा हा सस्तन प्राणी आहे. याची संख्या झपाट्याने कमी होत असून आंतरराष्ट्रीय स्तरावर संकटग्रस्त प्रजाती म्हणून याचा समावेश केला असून शिकारीस व व्यापारास कायदेशीर बंदी आहे. जर हा गुन्हा कुणी केला तर त्याला 7 वर्ष सक्त कारावास व 25,000 रुपये दंड आहे. खवले मांजर हे निसर्गाचे संवर्धन करणारा एक घटक आहे. अशा दुर्मिळ प्राण्याचा बळी घेण्यापेक्षा त्याला संरक्षण देऊन त्याला वाचवण्याचा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.